नमस्कार, आपले Ghatkopar आपलं स्वागत आहे. आज आपण लक्ष्मीनगरमध्ये अ, विकास सोसायटी आहे इथे आलेलो आहोत आणि इथे आपल्याकडे अ, माहितीच्या अधिकारांतर्गत जी माहिती प्राप्त झालेली आहे त्या माहिती आपण अ, घेणार आहोत. इथे पंचवीस लाख रुपये गार्डनसाठी खर्च झालेले आहेत किंवा निधी मिळालेला अशी आपल्याला माहिती आहे. तर नक्की काय माहिती आहे सांगाल का तुम्ही मला?
मी या विकास सोसायटीचा अध्यक्ष या नात्यानं इथं सांगू शकतो, मला जी माहिती मिळाली त्यानुसार या विकास सोसायटीमध्ये या उद्यानासाठी आमदार फंडातून, पराग शाह यांच्या आमदार फंडातून पंचवीस लाख रुपये खर्च झाल्याचे समजले. तर असा हा कोणताही निधी आतापर्यंत या सोसायटीत सोसायटीमध्ये मी विद्यमान अध्यक्ष आहे, या सोसायटीमध्ये दोन रुपये सुद्धा इकडे खर्च झालेला नाही. तर या- तुम्ही बघ,
हा हाच तो गार्डन का जो तुम्ही बोलता तुम्ही
हा जो त्यांनी जो संबोधलेला आहे, त्यांना जो अपेक्षित आहे तो गार्डन मला तर वाटतं हाच असावा. आणि ह्या उद्यानामध्ये तुम्ही पाहू शकताय कुठं काम झालेलं आहे, जे काय जे साहित्य व्यायामाचं वगैरे जे ओपन साहित्य जे बसवलेलं आहे ते आधीच आहे, ते राखी दिदीने स्वखर्चातून आमच्या मागणीनुसार बसवलेलं आहे.
ते आधीच आहे म्हणजे
पण इथं उद्यानामध्ये तुम्हाला कुठे नूतनीकरणावर जे आज पंचवीस लाख रुपये खर्च झाल्याचे ब- बोललं जातंय ते कुठे झालंय हे तुम्ही जनतेला दाखवावं किंवा या सोसायटीला दाखवावं की, की कुठे खर्च झाले.
म्हणजे आता मध्ये ते अ, योगेश मोरे त्यांनी पण असा आर टी I दाखवला, त्यांनी इनाम ठेवला की जिथं कोणी लाईट दाखवा मला, ती लाईट बसवली बोलाड म्हणून, तर एक लाख रुपये इनाम देऊ असं सांगितलं.
हा
तर तुम्ही काय इनाम देणार काय?
हा
सुशोभीकरण दाखवा की पंचवीस लाखाचं,
हा आम्ही पण आम्ही अ, अ, जे जेवढा त्यांनी सांगितलं की पंचवीस लाख रुपये खर्च झाले तेवढा आम्ही त्यांना इनाम देऊ. जर ते पंचवीस लाख रुपये खर्च झाला असतील तर सोसायटीमध्ये त्यांनी दाखवलं की नूतनीकरणावर जर पंचवीस लाख रुपये खर्च केले आमदार फंडातून तर त्यांनी दाखवावं, आम्ही त्यांना इनाम देऊ.
म्हणजे खर्च
जेवढा त्यांनी फंड दाखवलाय तेवढं त्यांना इनाम देऊ आम्ही.
म्हणजे असं काही तर खर्च झालेला नाही का?
कुठलाही एक रुपयाचा खर्च झालेला नाही. आमदार साहेब गेल्या पाच वर्षात या सोसायटीकडे अ, किंतु पुरा लक्ष्मीनगरमध्ये आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं नाही. जे निवडणूक लढवून गेले, ज्यावेळी प्रचारला आले होते पाच वर्षापूर्वी, त्यानंतर अजूनपर्यंत आता प्रचार चालू झालाय, पण अजूनपर्यंत मला तरी वाटतंय लक्ष्मीनगरमध्ये त्यांनी पाय टाकलेला आहे. एकदम म्हणजे निष्क्रिय आमदार, पुरा महाराष्ट्रात जर म्हटलं तर निष्क्रिय आमदार असं मी तरी त्यांना नाव ठेवीन.